नमस्कार, माझ्या सर्व प्रेक्षक मंडळींना प्रेमपूर्वक वंदन. स्वागत आहे तुमच्या आवडत्या ज्योतिषिक मार्गदर्शन आणि टॅरो कार्ड Sneha Sangrah Tarot या चॅनेलवरती. आज आपण पाहणार आहोत मेष राशीच्या लोकांसाठी जुलै दोन हजार पंचवीसचं संपूर्ण भविष्य. सामान्य नाही तर खूप सखोल, एकेका पैलूवर सविस्तर चर्चा करू. जर तुमचा चंद्र, सूर्य किंवा लग्न मेष राशीत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. जुलै महिन्यात तुमचं आरोग्य कसं असेल? प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात काय बदल होणार? नोकरीत काही प्रमोशन आहे का? आर्थिक चढ उतार असतील का? कोणता दिवस तुमच्यासाठी सगळ्यात शुभ आहे? हे सगळं जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काही गोष्टी तुमचं आयुष्य बदलू शकतात. आता आपण पाहणार आहोत आरोग्य मेष राशींचे कसे असणार. जुलै महिना मेष राशींच्या लोकांसाठी थोडा सावधतेचा आहे. आठ जुलै ते सोळा जुलै या दरम्यान चंद्र शनी युतीमुळे मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. झोप पूर्ण न होणं, लहान लक्षणं मोठं रूप घेणं, हार्मोनल इम्बॅलन्स यावर लक्ष देणं आवश्यक आहे. महिला मेष राशींच्या लोकांसाठी P C O D, thyroid तपासणी करावी लागणार. पुरुष मंडळींनी तणाव आणि पाचन यावर लक्ष देणं महत्त्वाचं आहे. दैनिक उपाय: सकाळी पाच दहा मिनिटं प्राणायाम करा. रात्री झोपण्याआधी ओम नमः शिवायचा जप एकवीस वेळा करा. पांढऱ्या रंगाचे कपडे शक्य असल्यास चार वेळा घालावेत. प्रेमात असणाऱ्यांसाठी जुलै महिना भावनांचा खोल प्रवास असणारा आहे. तुम्ही तुमच्या पार्टनरकडून अधिक समजून घेण्याची अपेक्षा करत आहात, पण संवादाचा अभाव जाणवतोय. बारा जुलै ते वीस जुलै दरम्यान काही गैरसमजाचे प्रसंग निर्माण होऊ शकतात. हा काळ शांततेने आणि सहनशीलतेने पार करावा लागेल. सिंगल लोकांसाठी नव्या नात्याची सुरुवात होण्याची शक्यता बावीस जुलैनंतर आहे. कुणीतरी जुन्या मैत्रीच्या रूपात प्रेमात बदलू शकतं. उपाय: शुक्रवारी गुलाबाचं फूल देवीला अर्पण करा.
आता आपण पाहणार आहोत मेष राशीचे वैवाहिक जीवन. पती पत्नीमध्ये एकमेकांची गरज समजून घेणं हे या महिन्याचं प्रमुख ध्येय आहे. वाद काही ठिकाणी वाढलेले दिसू शकतात, विशेषतः धनसंबंधी किंवा नातेवाईकांमुळे. एक ते दहा जुलै दरम्यान कटू प्रसंग टाळा. संवाद टाळण्यापेक्षा स्पष्ट संवाद करा. सासरच्या लोकांशी संबंध सुधारण्याची संधी आहे. संतानप्राप्तीची योजना असेल तर गुरुची स्थिती शुभ संकेत देते. उपाय: रविवार दिवशी पती पत्नी दोघं मिळून सूर्याला पाणी अर्पण करा. आता पाहूया करिअर आणि व्यवसायाबाबत. नोकरी करणाऱ्यांसाठी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. जुनं काम पूर्ण केल्यावर वरिष्ठ तुमच्याकडे विशेष विश्वास दाखवतील. अठरा जुलैनंतर प्रमोशनचे स्पष्ट संकेत आहेत. व्यवसाय करणाऱ्यांसाठी अकरा जुलैनंतरच्या काळात नवे करार होतील. मार्केटिंग, रिअल इस्टेट, वस्त्र व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ. जोखीम घेताना विचार करा. मोठे निर्णय वीस जुलैनंतरच घ्या. उपाय: बुधवारच्या दिवशी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पेन किंवा पुस्तक द्या. आता आपण पाहणार आहोत आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत मेष राशीचा खर्च वाढलेला दिसतोय. पाच जुलै ते एकवीस जुलै खर्चाचा काळ. घरातील दुरुस्ती, आरोग्य खर्च वाढू शकतो. पण पंचवीस जुलैनंतर लाभदायक परिस्थिती निर्माण होते. गुंतवणुकीच्या दृष्टीने शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड योग्य, पण दीर्घ मुदतीचा विचार करा. उपाय: मंगळवारी लाल चंदन लावून देवीला अर्पण करा.
तुमच्यासाठी स्पिरिच्युअल गायडन्स. जुलै महिना आत्मपरीक्षणासाठी उत्तम आहे. ग्रहांची स्थिती तुम्हाला अंतर्मुख करत आहे. जुने दुःख, जुन्या गोष्टी विसरणं, ही वेळ त्या गोष्टींना टाकून देण्याची आहे. दररोज पंधरा मिनिटं मी कोण आहे या प्रश्नाचा विचार करा. तुम्हाला मंत्र आहे ओम भौमाय नमः एकशे आठ वेळा मंगळवारी आणि ओम नमः शिवाय दररोज एकवीस वेळा. उपाय, लाल रंगाचा रुमाल जवळ ठेवा. शनिवारी दिवशी झाडाला पाणी द्या. थोडक्यात तुमचा महिन्याचा सारांश काय असेल? आरोग्य, थोडं सावध पण नियंत्रणात. प्रेम, भावना समजून घेण्याची गरज. विवाह, एकमेकांचा सन्मान आवश्यक. करिअर, उत्तम संधी पण संयम ठेवा. पैसा, खर्च वाढेल पण अखेरीस फायदाच. अध्यात्मक, शांतता आणि साधना याची वेळ. जर तुम्हाला हे राशी भविष्य उपयोगी वाटत असेल किंवा त्यातल्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात लागू पडल्या असतील तर कमेंट करा श्री स्वामी समर्थ. तुमचे जन्मतारीख आणि मुलांक कमेंटमध्ये लिहा. मी त्यावर एक खास मार्गदर्शन घेऊन पुढील व्हिडिओमध्ये येणार. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या राशी भविष्यामध्ये भेटू. श्री स्वामी समर्थ.